खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
आमदार सतेज पाटील यांनी अकिवाट दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांची घेतली भेट. अकिवाट तालुका शिरोळ येथील महापूर दुर्घटनेमधील सरपंच पती सुहास पाटील, अण्णासाहेब हासुरे यांच्या घरी मंगळवारी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी भेट घेऊन सांत्वन केलं. तसेच कृष्णा नदीत वाहून गेलेले इक्बाल बैरागदार यांच्याही घरी जाऊन भेट दिली, त्यांच्याही कुटुंबियांना धीर दिला.
दोन ऑगस्ट रोजी अकिवाट बस्तवाड दरम्यान रस्त्यावर महापुराच्या पाण्यातून जाणारी ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाली. त्यामध्ये अकिवाटचे सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तसेच माजी सरपंच अण्णासाहेब हासुरे, माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार पुरात वाहून गेले. त्यातील हासुरे हे दोन दिवसानंतर मृतावस्थेत सापडले. अद्याप बैरागदार यांचा शोध लागला नाही. दरम्यान मंगळवारी अकिवाट येथे आमदार सतेज पाटील यांनी मृत कुटुंबियांच्या नातेवाईकांना भेट देऊन धीर दिला. तसेच इक्बाल बैरागदार यांच्याही घरी जाऊन त्यांच्या आई तसेच मुलांना आधार दिला. त्यानंतर अकिवाट येथील घटनास्थळाची आमदार पाटील यांनी जाऊन पाहणी करीत माहिती घेतली. यावेळी या ठिकाणी स्वतंत्र यांत्रिक बोट ठेवली असती तर दुर्घटना टळली असती, असं मत पूरग्रस्तांनी बोलून दाखवलं. मांजरीसह कृष्णा नदीवर होत असलेल्या पुराचा भराव या महापुराला कारणीभूत ठरत आहे, असं सांगून सदर अकिवाट गायरान जमिनीवर आम्हाला औद्योगिक वसाहत नको, मात्र पूरग्रस्तांना निवारा सोय कायमची करा, अशी मागणी आमदार पाटील यांच्याकडे पूरग्रस्तांनी केली. यावेळी दत्तचे चेअरमन गणपतराव पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख वैभव उगळे, दत्तेचे संचालक शेखर पाटील, दरगू गावडे, रणजित पाटील, अनंत धनवडे, नितीन बागे, प्रतीक धनवडे, पिंटू नरकेसह ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.